नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल, त्या संपूर्ण योजनेचा लाभ तुम्ही अगदी एक रुपयामध्ये घेऊ शकता. तर ही जी योजना आता सुरू झालेली आहे, तर या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र इथं तुम्हाला लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर ही जी योजना आहे ती आता सुरू झालेली आहे, तर यासाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज इथं सादर करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. त्यानंतर योजनेचे जे काही नाव आहे बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगार योजना आता सुरू झालेली आहे. तर ही जी योजना आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्ही विविध योजनेचा लाभ तुम्ही एकत्रच घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला भांड्याचा संच, पेटी, त्यानंतर तुमच्या मुलाला सायकल, त्यानंतर तुमच्या जर घर कामासाठी अर्थसहाय्य, त्यानंतर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आर्थिक मदत सुद्धा केली जाते. त्यानंतर यामध्ये विविध प्रकारचे योजनेचे लाभ या योजनेअंतर्गत तुम्हाला दिले जाते. त्यानंतर तुम्हाला अर्ज ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला इथं अर्ज इथं तुम्हाला करता येणार आहे. बांधकाम कामगार योजना ही जी योजना आहे ती आता सर्वच इकडे सुरू झालेली आहे. तर यामध्ये जर तुम्हाला भांडी मिळवायचं असेल, पेटी मिळवायचं असेल, सायकल, त्याचप्रमाणे विविध योजना यामध्ये राबवण्यात येते. तर तुम्हाला जर यासाठी जर अर्ज करायचा असेल तर आता ही जी योजना इथं सुरू झालेली आहे. तर आता याचे जे काही अनुदान आहे, त्याचप्रमाणे जे काही तुम्हाला अर्थसहाय्य मिळते, तरी तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केली जाते, जे की अनुदानाची रक्कम आहे. तर याची जर नोंदणी तुम्हाला करायची असेल तर फक्त 1 रुपयामध्ये तुम्ही बांधकाम कामगार याची नोंदणी तुम्ही करू शकता. तर बांधकाम कामगारासाठी शासनाने सुरू करण्यात आलेली जी काही माहिती आहे ते सर्व लोकांपर्यंत पोहोचव, सर्वजण या योजनेचा लाभ इथं घेण्यात येईल. त्यानंतर या योजनेच्या अंतर्गत सामान्य नागरिकांच्या हिताचा विचार केला जातो. त्यानंतर आर्थिक पाठबळ दिले जाते, आर्थिक मदत देऊन सामाजिक सुरक्षिततेचा विचार केला जातो. या योजनेअंतर्गत उज्ज्वल भविष्याचा योग्य चालना दिली जाते. त्यानंतर कामगारांसाठी कामाची चांगली परिस्थिती उपलब्ध करणे तसेच त्यांचे जीवनमान सुधारणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत रोजगाराची निर्मिती सुद्धा होते. या योजनेअंतर्गत राज्यातील कामगाराची नोंदणी करून कामगाराची संख्या माहिती दिली जाईल, त्यामुळे त्यांच्यासाठी विविध योजनेची सुरुवात करण्यास इथं मदत होईल. तर अशा जी काही योजना आहे, तर या आता बांधकाम कामगार नोंदणी शुल्क जे काही नोंदणी फी 25 रुपये व वार्षिक वर्गीकरण जे दिलेलं आहे व इथं तुम्हाला 1 रुपयामध्ये, फक्त 1 रुपयामध्ये तुम्हाला याची नोंदणी केली जाईल. तर यामध्ये जे काही पात्रता आहे, यामध्ये बांधकाम कामगार योजने नोंदणी पात्रता निकष, 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकामगार यासाठी पात्र ठरलेला आहे. 60च्या वरती नसावं व 18च्या कमी नसावं. 18 ते 60 या किमान वयातील हे सर्वजण यासाठी अर्ज करू शकतात. मागील 12 महिन्यांमध्ये, आता जे काही 12 महिन्यांमध्ये म्हणजे एका वर्षामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेल्याचे प्रमाणपत्र, जे की तुम्हाला 90 दिवस म्हणजे एका वर्षांमध्ये 90 दिवसापेक्षा जास्त, 91 दिवस 92 दिवस असले तरी चालेल, तर त्यामध्ये त्यापेक्षा जास्त दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. हे जे प्रमाणपत्र आहे तुम्ही ठेकेदाराकडून किंवा इंजिनियरकडून हे जे तुम्ही जे दाखवल्याप्रमाणे प्रमाणपत्र आहे 90 दिवसाचे काम केलेल्याचे प्रमाणपत्र ते त्यांच्याकडून तुम्हाला इथं मिळून जाईल. तर यामध्ये बांधकाम कामगाराची यादी दिलेली आहे, यामध्ये कोण कोण यासाठी अर्ज करू शकतात. तर हे जी यादीचं तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. इमारती आहे, रस्त्यावर आहे, रस्ते आहे, रेल्वे आहे, त्यानंतर सिंचन आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आपण थोडं थोडं इथं स्क्रोल करून घेऊया. यामध्ये रेडिओ आहे, दूरध्वनी आहे, दूरदर्शन आहे, यामध्ये पाणी पुरवठा आहे, पूल आहे, पदवीधर आहे, जलविद्युत आहे, पाईपलाईन आहे, टावर्स आहे, अशा विविध यामध्ये स्कीम तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. तुम्ही यामध्ये कोणत्या यामध्ये कार्यरत आहात ते तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही जे व्हिडिओ पॉज करून याचा जो काही स्क्रीनशॉट आहे इथून काढून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ आपला थोडा मोठा होईल त्यामुळे आपण हे फास्ट करत आहे. तर इथं तुम्हाला आता सामाजिक सुरक्षता यामध्ये पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी तुम्हाला प्रस्तुतीसाठी जे काही 30,000 रुपये दिले जाते अर्थसहाय्य. त्याचप्रमाणे इथं मध्यम भोजन योजना, अशा विविध योजना यामध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. तर ही जी योजना तुम्हाला सर्व योजना जर तुम्ही अर्ज केला तर यामध्ये सर्व योजना तुम्हाला यामध्ये लागू केल्या जाते. यामध्ये काही अटी आहेत. सेफ्टी किट तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिली जाते. सेफ्टी किट झाल्यानंतर तुम्हाला भांड्याचा संच, जे घरेलू वस्तू लागतात ते तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत सर्व दिले जाते. तर तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य सुद्धा या योजनेच्या अंतर्गत इथे दिले जाते.
यामध्ये तुम्हाला चटई मिळते, मच्छरदाणी मिळते, सोलर टॉर्च सुद्धा या योजनेच्या अंतर्गत दिले जाते, जेवणाचा डब्बा दिला जाते, पाण्याची बॉटल ते बॅग दिली जाते. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला पेटी सुद्धा देण्यात येते. तर यासाठी तुम्ही ज्या विविध योजनेचा लाभ तुम्ही इथून घेऊ शकता. तर ज्या कोणाला याची नोंदणी करायची असेल तर लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं आपण खाली येऊया. शैक्षणिक योजना, या योजनेअंतर्गत आता यामध्ये तुमच्या मुलासाठी आहे ही योजना. तर यामध्ये पहिली ते सातवी विद्यार्थ्यांना वार्षिक 2500 रुपये इथं अर्थसहाय्य देण्यात येते. पहिलीमध्ये असेल तर 1 ते 7 पर्यंत जर तुमचा मुलगा शिकत असेल तर त्याला 2500 रुपये दिले जाते. त्यानंतर 8वी ते 10वी त्या वार्षिक जे की विद्यार्थ्याला जे 5000 रुपये इथं अर्थसहाय्य देण्यात येते. त्यानंतर यामध्ये अटी आहेत, विद्यार्थी किमान 75% अथवा अधिक उपस्थिती असणे आवश्यक आहे. 75%च्या वरे उपस्थिती जर असेल, शाळेमध्ये जर हजर असेल तर असे विद्यार्थी यामध्ये पात्र आहे. 75% हजेरीबाबत अर्जासोबत शाळेचा दाखला देणे आवश्यक आहे की यांची उपस्थिती 75%च्या वरे आहे असं तुम्हाला दाखला आणायचा आहे. विद्यार्थी सरकारी शाळेत शिकत असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. कागदपत्रे 75% हजेरी जे की तुम्हाला शाळेतून दाखला देईल ते, शिक्षण प्रमाणपत्र जे की तुमचं पहिलीमध्ये असाल, सातवीमध्ये असाल, आठवीमध्ये असाल, दहावीमध्ये असाल त्याचं लागणार आहे. 10वी व 12वी किमान 50% अधिक गुण प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये इथे दिले जाते. अटी तेच आहे, 50% किमान गुणपत्रिका, दहावीचे मार्कशीट, सरकारी शाळेमध्ये शिक्षण घेत आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा 10,000 रुपये दिले जाते. त्याच प्रकारचे एज्युकेशन आहे, 10वी 12वीची गुणपत्रिका तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या मुलांच्या शिक्षणाला जे की पुस्तके लागतील ते सुद्धा तुम्हाला इथं पुस्तकासाठी 10,000 रुपये इथं अर्थसहाय्य इथं दिले जाते. त्यानंतर पदवीधर जर असेल तर अशांना 20,000 रुपये इथे दिले जाते. मागील शैक्षणिक इयत्ता उत्तीर्ण झालेल्याची गुणपत्रिका तुम्हाला इथे लागणार आहे. चालू शैक्षणिक प्रवेश घेतलेल्याची म्हणजे तुम्ही आता ॲडमिशन केलं तर त्याची जी काही रिसिप्ट पावती आहे ते तुम्हाला लागणार आहे, किंवा तुम्ही चलन वगैरे जे काही तुम्ही पैसे भरतात त्याची पावती दिले तरी चालेल, किंवा बोनाफाईड दिलं तरी चालेल. वैद्यकीय पदाकरिता जर तुम्ही शैक्षणिक घेत असाल तर तुम्हाला 1 लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात येते.
तर अशा योजनेबद्दल व यावरती डिटेलमध्ये आपल्या चॅनलला वेगवेगळ्या माहितीनुसार व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. MSCIT उत्तीर्ण प्रमाणपत्र, MSCIT शुल्क पावती, तर त्याचे पैसेसुद्धा तुम्हाला इथं रिफंड मिळणार आहे. आरोग्यविषयक तुम्हाला 15,000 रुपये इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर तुमचं ऑपरेशन वगैरे जर असेल तर 20,000 रुपये तुम्हाला इथं लागणार आहे. गंभीर आजार जर असेल तर तुम्हाला 1 लाख रुपयाचा जीवन विमा या योजनेअंतर्गत तुम्हाला इथं मिळणार आहे. अपंग जर असेल तर अशांना सुद्धा पगार इथं या योजनेअंतर्गत सुरू होईल. यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, ते सुद्धा तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतील. तुम्हाला जर कामगाराचा कामावर असताना जर मृत्यू झाला तर अशांना त्यांना 2 लाख रुपये त्यांच्या कुटुंबाला इथं देण्यात येते. तर यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तुम्ही सुद्धा यासाठी अर्ज करायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यासाठी तुम्हाला भांड्याचा संच सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. कोणकोणते भांडे आहेत यावरती सुद्धा आपण आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरासाठी किती रुपये पगार तुम्हाला इथं घर कामासाठी तुम्हाला इथं लोन सुद्धा मिळणार आहे. अर्थसहाय्य सुद्धा या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला इथं देण्यात येते. यासाठी आता आवश्यक डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, केशरी शिधापत्रिका, केशरी जर कार्ड असेल तुमच्याकडे ते, दारिद्र्य रेषेखालील पिवळे रेशन कार्ड, पिवळे रेशन कार्ड असेल ते, अंत्योदयचं जर रेशन कार्ड असेल तर ते, त्यानंतर शिधापत्रिका, त्यानंतर रहिवासी दाखला. आता 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र हे तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून तुम्हाला घ्यायचं आहे. कायमचा पत्ता पुरावा म्हणजे तुम्ही यामधून वोटर कार्ड म्हणजे मतदान कार्ड किंवा आधार कार्ड तुम्ही दोन्ही काहीतरी दोनपैकी एक तुम्हाला द्यायचं आहे. ईमेल ID, mobile number, काम करत असलेल्याचे बांधकामगाराचा पत्ता हे तुम्हाला इंजिनियरकडून ज्याकडून तुम्ही ठेकेदाराकडून प्रमाणपत्र घेता 90 दिवस काम केलेल्याचे त्यांच्याकडून मिळून जाईल. 3 फोटो लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला, मतदान कार्ड, बँकेचे झेरॉक्स म्हणजे तुम्हाला DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. जन्माचा दाखला ते जर नसेल तर तुमच्या शाळेचे TCचा दाखला सुद्धा चालेल. मागील वर्षभरात 90 दिवस म्हणजे 90 दिवस एका वर्षांमध्ये 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. इंजिनियरकडून किंवा ठेकेदाराकडून तुम्ही इथून प्रमाणपत्र घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची जे काही अर्ज आहे ते इथं करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला अशा पद्धतीचं पोर्टल दिसेल तुम्हाला.
आल्यानंतर तुम्हाला इथं स्टेप बाय स्टेप याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यामध्ये फर्स्ट नेम जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुमचं नाव टाकायचं आहे. वडिलांचे नाव म्हणजे मिडल नेम, महिलांच्या नावानं जर भरत असाल तर पतीचे नाव तुमचे येईल. आडनाव टाकायचं आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मॅरिड आहात अनमॅरिड आहात ते तुम्हाला ते टाकायचं आहे, जन्मतारीख टाकायचं आहे, कॅटेगरी SC आहे, ST आहे, OBC आहे, जनरल आहे ते टाकायची आहे. राहण्याचा प्रकार म्हणजे तुम्ही शहरी भागामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये राहता. घराचा प्रकार म्हणजे तुमचं घर कच्चं बांधकामाचं आहे, पक्के बांधकामाचं आहे, तुम्ही कुठे राहता, ॲड्रेस वगैरे द्यायचा आहे तुम्हाला. तुमच्या गावाचे नाव, तालुका, जिल्हा, पोस्ट कोणते ते तुमचं, मोबाईल नंबर, पिनकोड तुम्हाला इथे द्यायचा आहे. रेसिडेंटल म्हणजे तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता ते तुम्हाला बेसिक माहिती तुम्हाला इथे द्यायचं आहे. रेशन कार्डचा प्रकार तुम्हाला इथे द्यायचा आहे, पिवळे आहे, केशरी आहे ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. त्यानंतर फॅमिली डिटेल्स तुम्हाला ॲड करायचे आहे. डेमोसाठी आहे व्हिडिओ, तर इथं तुमचे पहिले नाव येईल, आडनाव येईल, तुमचे जे काही पती असेल किंवा वडील असेल त्याचे नाव इथे येईल तुम्हाला, जन्मतारीख येईल, एज किती आहे, रिलेशन काय म्हणजे मुलगा आहे, मुलगी आहे, म्हणजे वडील आहे ते तुम्हाला इथं द्यायचं आहे, पती आहे, पत्नी आहे. त्यानंतर इथं तुम्हाला व्यवसाय कोणता आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. बँकेचा तपशील तुम्हाला इथं बँकेचे डिटेल्स टाकायचे आहे, IFSC code टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येऊन जाईल सर्व डिटेल. फक्त तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचं काम राहून जाईल. इथं ठेकेदाराचं इथं तुम्हाला माहिती भरायची आहे, ठेकेदाराचे नाव, कंपनीचे नाव, कामाचा प्रकार कोणता तुम्ही काम करत आहात ते, त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर, ही जी बेसिक माहिती आहे ते संपूर्ण इथं भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही बेसिक डॉक्युमेंट्स इथं अटॅच करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा डॉक्युमेंट्स अपलोड करून तुम्ही तुमचा क्लेम इथं करू शकता. जरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सर्व व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.